सध्या आपण फार विचित्र काळामध्ये राहतोय आणि हा काळ असा आहे जिथं देशाच्या हायकोर्टाचे एक न्यायमूर्ती विश्व hindu परिषदेच्या कार्यक्रमात जाहीरपणे सांगतात की या देशाचा कायदा हा बहुसंख्याकांच्या मर्जीनं चालेल. संविधानाचं पावित्र्य राखणं, संविधानाचं रक्षण करणं हे ज्यांचं काम आहे ते न्यायमूर्ती, आणि हे निवृत्त न्यायमूर्ती नाही आहेत तर सध्या पीठासीन असलेले न्यायमूर्ती आहेत, ते इतक्या जाहीरपणे हे विधान करतायत. त्यांचं नाव आहे शेखर कुमार यादव. अलाहाबाद हायकोर्टाचे ते सिटिंग जज आहेत. तर दुसरीकडे एक अभिनेता ज्याच्या पाठीचा कणा अजूनही शाबूत आहे. खरं तर ही कॅटेगरी आता खूप दुर्मिळ होत चाललेली आहे की कलाकारांचे पाठीचे कणे अजूनही शाबूत आहेत. त्या दुर्मिळ प्रजातीपैकी एक असलेला diljit dosanjh, ज्याच्या इंदोरमधल्या कॉन्सर्टला बजरंग दलानं विरोध केला आणि त्याच्यानंतर सुद्धा त्याचा तो कार्यक्रम तिथं पार पडला आणि त्यावेळी त्यानं कुणाचंही नाव न घेता थेटपणे हे सांगितलं की हा देश कोणाच्या बापाचा नाहीये, राहत इंदोरी यांच्या शायरीचा उल्लेख करत. दोघेही खूप वेगवेगळ्या कॅटेगरीतले आहेत आणि दोघांच्या भूमिका बघा की एक हायकोर्टाचे न्यायमूर्ती आहेत, स्वतः त्या पदावरती असताना, कार्यरत असताना देखील इतक्या खुलेआम पद्धतीनं विधान करतायत, घटनेचा अपमान करतायत आणि दुसरीकडे एक कलाकार जो त्याची कला दाखवून जगतो आहे, लोकांना त्याचे कॉन्सर्ट आवडतायत आणि त्या कलाकाराला मात्र विरोध होतोय. दिलजीत दोसांझनं शेतकरी कायद्याच्या विरोधात जे शेतकऱ्यांचं आंदोलन झालेलं होतं त्याच्याबद्दल सहानुभूती व्यक्त केलेली होती आणि तेव्हापासूनच विश्व hindu परिषद आणि बजरंग दलाचा त्याच्यावरती एक विशेष राग आहे. इंदोरमध्ये जेव्हा कॉन्सर्ट होणार होता त्यावेळी तो आधी होऊच नये अशी भूमिका घेण्यात आलेली होती. त्याला अगदी खलिस्तानी समर्थक ठरवण्यात आलं, पण त्याच्यानंतर सुद्धा त्याचा कार्यक्रम पार पडला. अर्थात तिथं अजून काही रिस्ट्रिक्शन्स टाकण्यात आले, अल्कोहोल किंवा नॉनव्हेज कुठल्याही पद्धतीनं सर्व केलं गेलं नाही आणि त्यानंतर ज्या विरोधानंतर हा कार्यक्रम पार पडला त्याची जाणीव ठेवत आणि ज्या इंदोरमधले राहत इंदोरी आहेत उर्दू शायर, त्यांच्या शायरीचा उल्लेख करत सगळ्यांना दिलजीत दोसांझनं ठणकावून सांगितलं की सभी का खून शामिल है इस मिट्टी में, किसी के बाप का हिंदुस्तान थोड़ी है. काय म्हणाला होता ते आपण ऐकू.
अगर खिलाफ है तो होने दो, जान थोड़ी है. अगर खिलाफ है होने दो, जान थोड़ी है. ये सब धुआं है, आसमान थोड़ी है. अगर खिलाफ है होने दो, जान थोड़ी है. ये सब धुआं है, आसमान थोड़ी है. सभी का खून शामिल है यहाँ की मिट्टी में, किसी के बाप का हिंदुस्तान थोड़ी है.
diljit dosanjh अवघ्या 40 वर्षांचा आहे. त्यानं पंजाबमध्ये आणि हिंदी फिल्ममध्ये सुद्धा काम केलेलं आहे आणि गेल्या काही दिवसांपासून त्याचा कॉन्सर्ट dil luminati हा अगदी देशविदेशात त्याचे कार्यक्रम झाल्यानंतर सध्या इंडिया टूर सुरू आहे, ज्याचा शेवट गुवाहाटीमध्ये 29 डिसेंबरला होणार आहे. वेगवेगळ्या शहरांमध्ये त्यानं कार्यक्रम केलं आणि प्रचंड प्रतिसाद त्याला मिळतोय. इतकं असून सुद्धा ज्या ठिकाणी व्यवस्थेविरोधात बोलायचं तिथं तो बोलतोय. म्हणजे आपल्याला माहिती आहे की सध्या हिंदी फिल्म इंडस्ट्रीमध्ये अनेक बड्या बड्या कलाकारांची आणि ज्यांना आपण सुपरस्टार समजतो त्यांची बोलती सध्या कशी बंद झालेली आहे. जे लोक UPAच्या काळामध्ये पेट्रोलचे दर थोडं वाढल्यानंतर ट्विट करत होते, ज्याच्यामध्ये अक्षय कुमार असतील, बिग बी असतील, ते सध्या अनेक महत्त्वाच्या घडामोडींवरती मात्र चुप्पी साधून असतात, एक शब्द ते उघडत नाहीत. मराठी फिल्म इंडस्ट्रीबद्दल तर बोलायलाच नको, तिथे तर कोणाच्याच पाठीचा कणा उरलेला नाहीये. उलट सरकार दरबारी लोटांगण घेऊन सरकारी समर्थनार्थ काही गोष्टी करून तशा पद्धतीचे सिनेमे काढून आपल्या पदरात काही पाडण्याचा एक पायंडा सुरू आहे. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणमधला पुतळा कोसळतो त्याची सुद्धा खंत साधी या मराठी फिल्म इंडस्ट्रीमधून कुणाकडून उमटत नाही. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती diljit dosanjh हा वेगळा ठरतो. त्याच्या एकूणच पर्सनॅलिटीमध्ये जो एक इमोशनचा धागा आहे, मातीशी नातं आहे, ते त्यानं कायम जपलेलं आहे आणि म्हणूनच या कार्यक्रमामध्ये इतक्या रोखठोकपणे त्यानं भूमिका घेतली. इतक्या प्रचंड विरोधानंतर सुद्धा त्याचे कार्यक्रम हिट होत आहेत, याचा अर्थ त्याचं त्याच्या कलेवरती प्रेम आहे आणि सोबतच या देशाच्या संविधानाशी, या देशाच्या मूल्यांशी सुद्धा त्याची बांधिलकी आहे. आणि दुसरीकडे आहेत हायकोर्टाचे न्यायमूर्ती शेखर कुमार यादव. शेखर कुमार यादव यांनी 34 मिनिटांच्या या भाषणामध्ये मुस्लिमांचा उल्लेख कठमुल्ला असा केला आणि वेगवेगळ्या पद्धतीने, म्हणजे हा कार्यक्रम जो होता तो Uniform Civil Code a constitutional imperative या मुद्द्यावरती त्यांना बोलायचं होतं. खरं तर विश्व hindu परिषदेच्या कार्यक्रमामध्ये एका सिटिंग जजनं जावं का हा पहिला मुद्दा आणि त्याच्यानंतर गेल्यानंतर इतकी प्रक्षोभक भाषणं करावी का हा दुसरा मुद्दा. आता त्यांच्या या विधानानंतर, म्हणजे या विधानामध्ये ते सातत्यानं मुस्लिमांच्या गैरप्रवृत्तींबद्दल बोलत होते आणि हिंदूंचे संस्कार कसे उदात्त आहेत, कसे मोठे आहेत आणि त्यामुळं मुस्लिमांमध्ये अगदी लहानपणापासूनच प्राण्यांच्या कतलीसारखे धडे दिले जातात आणि त्यामुळं हा फरक जो आहे तो तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल असं त्यांचं म्हणणं होतं. नेमकं काय म्हणाले होते ते, तर मुझे यह कहने में कोई भी झिझक नहीं है कि यह भारत है और यह भारत में रहने वाले बहुसंख्यकों के हिसाब से काम करेगा. यह कानून है, आप यह कह नहीं सकते कि आप हाईकोर्ट के जज होने के नाते ऐसा कह रहे हैं. दरअसल कानून बहुमत के हिसाब से काम करता है.
हे शब्द आहेत. म्हणजे देशाच्या घटनेमध्ये असं कुठं लिहिलेलं आहे की बहुमतानुसार हा कायदा चालेल? कायदा हा संविधानानं जे नियम घालून दिलेले आहेत त्याच्यानुसार चालतो आणि त्याच्यामध्ये सर्वजण समान आहेत. धर्मनिरपेक्ष अशा पद्धतीची देशाची घटना आहे, तो सर्वांना समान पद्धतीने लागू होत असतो. म्हणजे मुस्लिमांसाठी सुद्धा कायदा समान आहे हे तुम्ही सांगू शकता, पण त्याच्याऐवजी बहुसंख्याकांची मर्जी हा शब्द त्यांनी नेमका कुठून आला हे कळायला मार्ग नाहीये. एकीकडे देशाचे माजी सरन्यायाधीश आपण बघितलेलं होतं की गणपतीची आरती करत होते, अयोध्येच्या निकालावेळी आपण देवाचं स्मरण केलं असं म्हणत होते आणि आता हे हायकोर्टाचे न्यायमूर्ती इतक्या उघडपणे सांगतायत बहुसंख्याकांच्या मर्जीनं कायदा चालेल. गंमत म्हणजे शेखर कुमार यादव यांचं हे काही पहिलं वक्तव्य नाहीये. मार्च 2021मध्ये अलाहाबाद हायकोर्टाचे परमनंट जज म्हणून त्यांची नियुक्ती झाली आणि तेव्हापासून त्यांच्या या वादग्रस्त वक्तव्यांची मालिका सुरूच आहे. 2014 पासून देश अमृत काळामध्ये जगतो आहे हे त्यांनी विदेशातल्या एका कार्यक्रमात सांगितलेलं होतं आणि याच्या आधी त्यांचे जे निकाल होते त्याच्यामध्ये गायीला राष्ट्रीय पशु जाहीर करण्याबद्दल, प्रभू श्रीरामाला राष्ट्रीय प्रतीक आणि ज्यावेळी बहुसंख्य समाजामध्ये धर्मांतर होत असतं त्यावेळी तो देश कसा कमजोर होतो याच्याबद्दलचे निकाल त्यांनी याच्या आधी दिलेले आहेत. शेखर कुमार यादव हे सिटिंग जज आहेत, हायकोर्टाचे जज आहेत आणि ते अशा पद्धतीची वक्तव्य करतायत. म्हणजे ज्या सर्वोच्च न्यायालयानं हेट स्पीचबद्दल निकाल दिलेला आहे आणि hate speech दिल्यानंतर तुम्ही प्रोॲक्टिव्हली गुन्हे दाखल केले पाहिजेत असं सरकारांना बजावलेलं आहे, त्याच न्यायव्यवस्थेचे एक न्यायमूर्ती इतक्या उघडपणे स्वतः hate speech देत आहेत. कारण हे hate speech नाही आहे नाहीतर काय, एखाद्या समाजाला तुम्ही थेटपणे बदनाम करताय आणि कायद्याचा सुद्धा अपमान करताय, संविधानाचा अपमान करताय. आपल्या संविधानकर्त्यांनी ज्यावेळी हे संविधान लिहिलं त्यावेळी देशाची फाळणी झालेली होती, पण तरी देखील एकाच समाजाचा हा कायदा आहे, एकाच समाजाचा हा देश आहे असं त्यांनी मानलेलं नव्हतं. घटनेला जी अभिप्रेत मूल्य आहेत ती मानवतावादावरती आणि उदारमतवादावरती आधारलेली आहेत, पण त्याचाच अपमान हे हायकोर्टाचे न्यायमूर्ती करतायत. आता त्यांच्या विरोधात सगळीकडनं टीका सुरू झाल्यानंतर सुप्रीम कोर्टानं याची दखल घेतलेली आहे आणि त्यांच्या या वक्तव्याबद्दल पुढची चौकशी आपण करत आहोत असं लेखी निवेदन सुप्रीम कोर्टाला काढावं लागलेलं आहे. कारण कपिल सिब्बल जे बार असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, ज्येष्ठ वकील आहेत, त्यांनी सुद्धा या वक्तव्याचा समाचार घेतला आणि सोबतच वेगवेगळ्या क्षेत्रामधून सुद्धा याच्या संदर्भातल्या प्रतिक्रिया उमटत आहेत. या न्यायमूर्तींचा महाभियोग व्हायला हवा अशा पद्धतीची सुद्धा मागणी होते आहे, पण त्या महाभियोगासाठी 100 खासदारांची सही लोकसभेत लागते. आत्तापर्यंत म्हणजे जम्मू काश्मीरमधले एक खासदार आहेत, त्यांनी इनिशिएटिव्ह घेतला आहे, 7 खासदारांची सही आत्ता तरी झालेली आहे, पण पुढे हा महाभियोग होईल का माहिती नाही आहे. पण शेखर कुमार यादव यांना या वक्तव्यानंतर कदाचित चांगलं बक्षीसच मिळण्याची शक्यता आहे, ज्या पद्धतीचा इतिहास या न्यायव्यवस्थेचा गेल्या काही वर्षामध्ये आपण बघतोय ते बघता. त्यामुळं त्यांच्यावरती महाभियोग होतोय की त्यांना अजून काही मोठं बक्षीस मिळतंय हे आपल्याला कळेलच. पण इतकी लाजीरवाणी गोष्ट घडतीये, एकीकडे एक न्यायमूर्ती इतक्या उघडपणे कायद्याचा अपमान करतायत, बहुसंख्याकांची मर्जी म्हणतायत, आणि दुसरीकडे एक कलाकार ज्याला बजरंग दल विरोधी ठरवतंय, खलिस्तान समर्थक ठरवतंय, त्याला अशा पद्धतीनं देशाच्या संविधानाबद्दलच्या काही गोष्टींची आठवण करून द्यावी लागते. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय, तुमचं मत काय आहे? हायकोर्टांच्या या न्यायमूर्तींचा महाभियोग व्हायला हवा की नको, आणि दिलजीत दोसांझनं जे केलं ते योग्य आहे की नाही? तुमच्या कमेंट्स नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.